समुद्रातल्या ज्या पुलावरून रामाने सीतेला परत आणलं तो रामसेतू जगातल्या एका मोठ्या द्वीपकल्पावर बांधलेला होता. ज्या द्वीपावर रावणाची लंका होती असं म्हटलं जातं. त्याचं नाव होतं kumari kandam. पण आज kumari kandam कुठे आहे? तर समुद्राखाली गडप झालाय. 14,000 वर्षांपूर्वी आलेल्या समुद्री वादळामध्ये ते पूर्णतः बुडून गेलं. संशोधकांनी जेव्हा कुमारी कंदमचा अभ्यास केला तेव्हा त्यांना त्या भागामध्ये माकडांचे काही अवशेष सापडले. रामाची जी वानरसेना होती रामसेतूवरून लंकेला गेली होती, त्यावरून धार्मिक ग्रंथातल्या काही गोष्टी या खऱ्या असू शकतात असा अंदाज देखील वारंवार बांधला जातो. कारण याच भागामध्ये संशोधकांना लेमूर नावाच्या माकडांचे सुद्धा काही अवशेष सापडलेत, जे भारत आणि मादागास्कर इथेही सापडले होते. आफ्रिका, भारत आणि मादागास्कर यांना जोडणारा हा महाद्वीप आहे, त्यामुळे संशोधकांनी याला लेमुरिया असं नाव दिलं. तमिळ साहित्यात याच बेटाला kumari kandam या नावाने सुद्धा ओळखलं गेलं. अजूनही काही तमिळ अभ्यासक लेमुरिया बेट हाच kumari kandam असल्याचा दावा करतात. वेगवेगळ्या साहित्यात याबद्दल वेगवेगळ्या गोष्टी सांगितल्या गेल्या, त्या काय आहेत ते पाहूयात. तमिळ साहित्यात सांगितलंय तसंच स्कंद पुराणात सुद्धा या कुमार कंदमचा उल्लेख आहे. त्यात सांगितल्यानुसार पांड्य नावाचा राजा या बेटावर राज्य करत होता. हा राजा खाणींवर काम करण्यासाठी चीनमधले मजूर कामासाठी आणायचा. फक्त भारतीय साहित्यच नाही तर चीनी साहित्यात सुद्धा असे काही धक्कादायक उल्लेख आढळून येतात जे भारताशी संबंधित आहेत. जसं की मेरू पर्वत, भारतातल्या सोन्याच्या खाणी. अनेक देशातले संशोधक, अभ्यासक कुमार कंदम किंवा मग लेमुरिया नावाचं बेट अस्तित्वात होतं या गोष्टीला दुजोरा देत आहेत. फिलिप स्क्लेटर नावाच्या एका ब्रिटिश प्राणी अभ्यासकाने कुमारी कंदमवर एक पुस्तक सुद्धा लिहिलं, the mammals of Madagascar नावाचं. त्याने कुमारी कंदमवर बरंच संशोधन सुद्धा केलं. त्याचं असं म्हणणं होतं की आफ्रिकेत मानवाच्या प्रजातीचा शोध लागला असं म्हटलं जातं, पण खरं तर भारत आणि मादागास्करमध्ये मोठ्या प्रमाणात वानराचे अवशेष सापडले. त्यामुळे शक्यता आहे की जगातली सगळ्यात जुनी संस्कृती ही कुमारी कंदमवरच होती. कुमारी कंदमचा हा प्रदेश ऑस्ट्रेलिया, मादागास्कर पर्यंत पसरलेला होता. रामसेतू देखील याच पट्ट्यात येतो. त्यामुळेच भारत आणि श्रीलंकेला जोडणारा रामसेतू हा कुमारी कंदमचा एकमेव पुरावा म्हणून ग्राह्य सुद्धा धरला जातोय. कारण रामसेतू कुमारी कंदमवरच उभा होता असं म्हटलं जातं, जो आजही अर्धवट पाण्यात बुडालेला आहे. अगदी मानवी संस्कृतीचा उदय सुद्धा या kumari kandam द्वीपावर झाल्याचं म्हटलं जात आहे. अशा अजून काही शास्त्रज्ञांच्या मते गोंडवाना नावाचं एक बेट होतं, ते तुटलं आणि त्यातून भारत, अंटार्क्टिका आणि ऑस्ट्रेलिया तयार झाले. या तिन्ही भागांना जोडणारी सीमा शोधताना शास्त्रज्ञांनी सुद्धा अंदाज लावला होता की आफ्रिका, भारत आणि मादागास्कर यांना जोडणारा एक महाद्वीप आहे जो समुद्राखाली बुडालेला आहे. आता हा लेमुरिया आणि तमिळ साहित्यात सांगितला गेलेला kumari kandam हा महाद्वीप एकच आहे असा दावा काही तमिळ अभ्यासक करतायत. kumari kandam हिंदी महासागरात लुप्त झालेली तमिळ संस्कृती होती. अनेक तमिळ लोकगीतांमध्ये सुद्धा त्याचा उल्लेख आहे. त्यामुळे आजवर kumari kandam हा फक्त काल्पनिक कथेतला भाग आहे असं म्हटलं जात होतं, पण तसं नसल्याचं हे तमिळ अभ्यासक म्हणतायत. तिथे तमिळ संस्कृती असल्याचं अनेक संशोधकांचं म्हणणं आहे. भारताच्या राष्ट्रीय सागरी विज्ञान संस्थेच्या अंदाजानुसार सुमारे 14,500 वर्षांपूर्वी समुद्राची पातळी ही आजच्यापेक्षा 100 मीटर खाली होती, तर 10,000 वर्षांपूर्वी 60 मीटर खाली होती. त्यामुळे सुनामीसारख्या आपत्तीमुळे ही संस्कृती नष्ट होऊ शकते असं म्हटलं जातं. आणि या सगळ्यात महत्त्वाचा पुरावा ग्राह्य धरला जातो तो म्हणजे अर्थात भारत आणि श्रीलंकेला जोडलेला रामसेतू. 15,000 वर्षांपूर्वी आलेल्या समुद्री वादळात हा दगडी पूल kumari kandam समुद्रात बुडाला असावं. तसंच काही संशोधक याबद्दलची माहिती देताना असंही सांगतात की या लेमुरिया बेटावर राहणारे लोक हे खूप उंच होते. तो काळ हिमयुगाचा होता. ग्लोबल वॉर्मिंगमुळे हिमयुग नष्ट होत गेलं, पाण्याची पातळी वाढत गेली आणि त्यामुळे अनेक प्रजाती जशा नष्ट झाल्या तसंच kumari kandam हे अख्खच्या अख्खं बेट सुद्धा नष्ट झालं असावं असा अंदाज संशोधक लावतात. पण अजूनही त्यावर संशोधन सुरू आहे आणि असंही असलं तरी सध्याच्या मॉडर्न सायन्समध्ये ही गोष्ट चक्क नाकारली गेली, कारण तमिळ संस्कृतीचे ठोस म्हणावेत असे कुठलेच अवशेष समुद्रात तरी सापडलेले नाहीत, ते फक्त साहित्यात आहेत. त्यामुळे कुमारी कंदमला घेऊन बरेच मतभेद सुद्धा आहेत. भविष्यात जर यावर ठोस काही हाती लागलं तर सिंधू संस्कृतीच्या आधीही कुमारी कंदमचं नाव आपल्याला नक्कीच घ्यावं लागेल. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.